मलाही मंत्रिपद मिळालं, त्याचा मनस्वी आनंद मला आहे. शिंदे साहेबांनी एक नवीन जबाबदारीही माझ्यावर टाकलेली आहे आणि त्यांची जी काही प्रतिमा आज महाराष्ट्रात आहे कॉमन मॅन म्हणून, त्याच प्रतिमेच्या नुसार सामंत, उद्योगमंत्री आणि मी बीडला मस्साजोगला जाणार आहोत. त्याचबरोबर परभणीचा सुद्धा आमचा दौरा असणार आहे आणि या मराठवाड्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडतात किंवा ज्या ठिकाणी घटना आणि सरकार म्हणून या सरकारची प्रतिमा आणखीन कशी उज्ज्वल करता येईल हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
संभाजीनगरचं पालकमंत्रीपद पण आपल्याकडेच असणार आहे का?
किती वेळा उत्तर द्यायचं? संभाजीनगरचं पालकमंत्रीपद हे आमच्याकडेच असणार आहे आणि पालकमंत्री मीच होणार आहे.
माझ्याशिवाय दुसरा कोणी मंत्री बी नाही.
या शहरामध्ये अनेक इन्व्हेस्टमेंट होत आहेत. अशा वेळेला जे इन्व्हेस्ट करणारे आहेत त्यांना एक पोषक वातावरण तयार करण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि ते वातावरण तयार करण्याचं काम आम्ही निश्चित करणार आहोत.
जमीन बळकावण्याच्या प्रकरणात तुमच्या पक्षाचे जरी असले तरी त्यांच्यावर तेवढीच कारवाई.
मला तातडीनं एक महिनाभरामध्ये याचा तुम्हाला प्रत्यय सुद्धा येईल.
जुन्या प्रकरणाच्या चौकशा.
सगळ्या प्रकरणं, सर्व प्रकरणं
हे जीवन प्राधिकरण नाहीचा जो सध्या वाद चालू आहे पाण्याच्या पाईपलाईन संदर्भात, काय याच्यावर तोडगा काढला जाणार आहे?
जीवन प्राधिकरण खाते मिळेल त्यात आम्ही निश्चित चांगलं काम करून दाखवणार आहोत आणि जेवढं जास्त काम करता येईल, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील, या सर्व ज्याचा परफॉर्मन्स चांगला नसेल त्याला 6 महिन्यात असेल, वर्षभरात असेल, त्याचे खाते काय त्याला मंत्रिपदावरून काढलं जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.